रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकत्रित येवून शिरोळचा विकास साधणार संजय पाटील यड्रावकर. निवडणूक समीप दोन कोटी रुपयांचा विकास कामाचा शुभारंभ. आज शिरोळमध्ये हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने बापू, राजर्षी शाहू आघाडीचे नेते माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांच्या हस्ते शिरोळमध्ये दोन कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ हलगीच्या कडकडाटात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि कोसळणाऱ्या पावसात मोठ्या उत्साहात करण्यात आला.
अर्जुनवाड शिरोळ रोड येथील टारे पेट्रोल पंपासमोरील गट नंबर दोन हजार सातशे पंच्याण्णव मधील जैन समाजाच्या जागेमध्ये सांस्कृतिक हॉल बांधणे अंदाजपत्रकीय रक्कम एकोणसाठ लाख शहाण्णव हजार. प्रभाग क्रमांक नऊ मधील कुंभार समाज मंदिर लोकार्पण सोहळा अंदाजपत्रकीय रक्कम पंधरा लाख पंच्याहत्तर हजार. अजिंक्यतारा हॉलचे सुशोभीकरण करण्याकामी पंचवीस लाख पंच्याहत्तर हजार. याचबरोबर महात्मा बसवेश्वर भवन बांधकामासाठी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार अशा दोन कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात आज करण्यात आला. यावेळी बोलताना राजर्षी शाहू आघाडीचे नेते माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने बापू, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील आम्ही एकत्रित येऊन शिरोळचा विकास करू आणि यापुढेही एकत्रित राहून शिरोळला विकासाचे मॉडेल बनवू अशी ग्वाही त्यांनी दिली. पाहूयात काय म्हणतात ते संजय पाटील यड्रावकर.
आज शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं होऊ घातलेल्या विविध विकास कामांच्या माध्यमातून आज काही गोष्टींची आपण पायाभरणी केली. आज इथं कुंभार समाजाचं या हॉलचं उद्घाटन केलं. त्या प्रसंगी सर्वच उपस्थित हातकणंगले मतदारसंघाचे आमदार सन्माननीय अशोक माने साहेब, या नगरीचा ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने विकास केला ते सन्माननीय अमरसिंह पाटील साहेब उपस्थित, ह्या सर्व प्रमुख मंडळींच्या वतीनं आपण आज इथं हा ज्या तिन्ही याचं उद्घाटन केलं त्या निमित्तानं आपण आम्ही सर्वजण एकत्रित आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम झाले आणि निश्चितपणे भविष्यामध्ये सुद्धा शिरोळ या गावचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने ह्याच पद्धतीनं भविष्यामध्ये सुद्धा होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व मंडळी एकत्रित येऊन प्रयत्न करणार आहोत. मग त्यामध्ये सर्वच आमचे मुख्यमंत्री असू दे, दोन्ही उपमु उपमुख्यमंत्री असू दे, हे निश्चितपणे आम्हाला साथ देतील आणि भविष्याचा चांगल्या पद्धतीने या शिरोळ गावचा विकास, शहराचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आम्ही कटिबद्ध आहोत.
यावेळी डॉक्टर अरविंद माने, सारिका माने, सुहास राजमाने, अमर शिंदे, गुरुदत्त कारखान्याचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिरोळचे माजी सरपंच अर्जुन काळे, रणजितसिंह माने पाटील, धैर्यशील पाटील, पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रतापसिंह उर्फ बाबा पाटील, सचिन माळी, रावसाहेब जाधव, प्रगती इंजिनियरचे प्रमुख प्रकाश कुंभार, किरण मानेगावडे, युवा नेते उल्हास पाटील, प्रवीण माने, अविनाश टारे, बबन बन्ने, विजयसिंह माने देशमुख, दिग्विजय माने, चंद्रशेखर माने चुडमुंगे, धनाजी जाधव, सनी पाटील, बंटी संकपाळ, रावसाहेब पाटील मलिकवाडे, अण्णाप्पा पुजारी, हेमलता जाधव, जयश्री पाटील आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.